बाजारला पैसे दे की.
हं?
ऐ, पैसे द्यावं बाजाराला.
बाजारात तुमच्यापासून काय गेलं?
आमच्यापासून गेलं खर्चलं, द्या.
हा? ए, माझ्याकडे नाही ते बाबा पैसे.
द्या की, देते तुम्हाला व्याजासंगट परत देते तुमचं.
नाही मला व्याज नका ना काय नाही
द्या हो, द्या की, द्या.
नाही बाबा.
बाजार परत जाते, चांगलं माळ भेटत नाही. सकाळ सकाळ गेलं की भाजीपाला चांगला असतंय. द्या लवकर.
माझं कधी देणार पैसे तू?
पुढच्या वर्षी.
आपलं काय ठरलंय, बाजार तू आठवड्याचा तुझ्या तू करायचा. हं?
आपलं काय ठरलंय?
बाजार आठवड्याचा तुझ्या तू करणे.
हां, मग एकमेकाला देणे पण आहे.
मग काय?
गरज पडल्यावर.
हा, गरज पडल्यावर. हा.
द्या लवकर, चला.
मग आज कोबी मंचुरियन करत असला तर पैसे देतो.
बाहेरची विकत नाही.
हे बाहेरची बरोबर नसते.
का?
बाहेरची किती खायची, लेकरांनी किती खायची, आपण किती खायची. कोबी मंचुरियन करणार का?
बाहेरची लय चांगली लागते हो.
हे नव्हे बाबा, बाहेरची नव्हे.
मला येत नाही बनवायला.
व्हिडिओमध्ये बघ आणि मग बनव.
त्याच्यात काय पण सांगते.
कसं काय सांगते ती? हे बनवल्यावर व्हिडिओमध्ये चांगलं असतं.
अहो, पहिल्यांदा बनवायला की नाही बिघडती हो.
बिघडू दे, कशी येईल तशी बनव, पण घरी बनव.
हॉटेलमधली चांगली असते.
हॉटेलमधली कोबी मंचुरियन चांगली नसती, घरी बनव. लेकराशीला पण खायला पोटभर मिळते ना, आपल्याला पण खायला येते. हॉटेलातले किती विकत आणायचे, किती महाग असते हॉटेलात.
कधी तर खायला काय नसते.
कधी तर खायची काहीच गरज नाही. आता हॉटेलात व्यवस्थित भेटत नाही. घरी बनव मस्तपैकी कोबी बाजारातनं जे काय सांगते लागतंय ते.
हा बरं, आणते, द्या.
आणि माझे पैसे किती देणार मग?
पगार झाल्यावर द्या.
हं. कोबी मंचुरियन बनवायच्या.
हा बरं,
हं. एक दोन.
लय द्या, लय मोजू नका.
हा. माझं माझं 500 रुपये द्यायचं.
हा काय 100 रुपये व्याज घालून द्यायचं, काय 400 रुपये द्या.
हा. मग 400 <laughs> 400 रुपये 100 रुपयेच घालायचं त्याच्यात.
हा, हुशार आम्ही.
मग हा.
माझं कितीदा घेतलं?
किती तर घेतलं?
कितीदा घेतलं, दिलं का आजपर्यंत?
मग
हा,
दिलं का म्हणजे देईन की
कधी कधी देणार?
आल्यावर पगार झाल्यावर.
मी पण आल्यावर देणार.
<laughs> हा.